विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणेतर्फे JEE व नीटचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे, जे 2025 ते 27 या वर्षाकरिता असणार आहे. आणि आर्टीतर्फे विशेषतः मातंग समुदाय व इतर तत्सम समुदाय याकरिता हे प्रशिक्षण दिलं जाणार आहे. मी Vidyarthi Mitra Pravin Bhimte तुम्हाला याविषयी माहिती देणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये या प्रशिक्षणाबद्दल संपूर्ण माहिती बघूयात. चला, तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवर बघा, ऑगस्ट 2025 ते जून 2027 पर्यंत काय असणार आहे, प्रशिक्षण असणार आहे, जे 2 वर्षाचं असणार आहे. आणि हे कोणते विद्यार्थी या प्रशिक्षणासाठी लाभार्थी असणार आहेत ते पुढे पाहणार आहोत. बघा, आर्टी मार्फत JEE नीटच्या मोफत प्रशिक्षणासाठी काय आहे, अर्ज भरणे प्रक्रिया सुरू झालेली आहे. मुळात हा व्हिडिओ मी उशिरा घेऊन आलेलो आहे, पण तुमच्याकडे अजून एक आठवडा शिल्लक आहे फॉर्म भरण्यासाठी. चला बघूयात आपण महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जातीतील जो समुदाय आहे स्पेशल मातंग व इतर तत्सम, म्हणजे मग त्याच्यामध्ये मांग, मातंग, मिनी मादिग, दख्खनी मांग, मांग मशी, मदारी, गारुडी, राधे मांग, मांग गारोडी, म्हणजे हे संपूर्ण प्रवर्ग काय होणार आहेत त्याच्यामध्ये येणार आहेत. जो मातंग समुदाय व तत्सम प्रवर्ग जो आता महाराष्ट्र शासनाने काय केला, SC समुदायाच्या या विशेष वर्गासाठी काय केलं, आरटीची स्थापना केली. म्हणून आता हे काय होणार आहे, प्रशिक्षण या समुदायाच्या विद्यार्थ्यांकरिता वेगळं दिलं जाणार आहे. तर बघा, या समाजातील पात्र उमेदवारांसाठी नवी म्हणजे मुंबई, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, लातूर, अमरावती, नागपूर या ठिकाणी JEE व नीटचं प्रवेश काय आहे, पूर्वपरीक्षा प्रशिक्षणासाठी अर्ज मागवण्यात आलेले आहे. इतक्या केंद्रावर तुम्ही मुंबई, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, लातूर, अमरावती, नागपूर म्हणजे एकूण 7 केंद्राकरिता काय करू शकता, तुम्ही प्रशिक्षण घेऊ शकता. आणि महाराष्ट्राचा जर तो विद्यार्थी रहिवासी आहे तर तो कुठल्याही केंद्रावर काय करू शकतो, म्हणजे एखादी मराठवाड्यातील विद्यार्थी असेल तो नागपूर केंद्रावर सुद्धा किंवा नागपूरचा विद्यार्थी अमरावतीच्या केंद्रावर सुद्धा प्रशिक्षण घेऊ शकतोय. ठीक आहे, मग आपण पुढे जाऊयात. बघा आता लाभार्थी कोण असणार आहे या योजनेचा ते बघूयात. लाभार्थी बघा, 2025 या वर्षी जो 10वी पास झालेला आहे तो अनुसूचित जाती प्रवर्गातील विशेष कोणता, मातंग व इतर तत्सम प्रवर्ग, जे मी मागच्या स्लाइडवर तुम्हाला काय केलं आहे, सांगितलं आहे. जो विद्यार्थी आहे जो 75%च्या वर गुण असणारे गुणवंत विद्यार्थी, पण ही अट नाही आहे, ही अट यासाठी मी लिहिली आहे फक्त किमान, परंतु 50%ही तुम्हाला मार्क असतील तरी तुम्ही फॉर्म भरू शकता, कारण यावर्षी पहिल्यांदाच हे प्रशिक्षण दिलं जात आहे या समुदायासाठी, तर कट ऑफ कमी येईल, म्हणजे हे मी सहज लिहिलं आहे, परंतु सगळ्यांनी या प्रशिक्षणासाठी काय करायचं आहे, फॉर्म भरून घ्यावायचा आहे. आता पुढे जाऊ आपण, चला बघा, मग आता पात्र व्यक्ती किंवा पात्रता, कोणता विद्यार्थी पात्र असणार आहे याच्यासाठी किंवा काय पात्रता आहे ते बघूयात आपण. बघा, 10वी पास असावा आणि तो 2025मध्येच 10वी पास झालेला असावा. ठीक आहे. त्यानंतर दुसरी पात्रता, अनुसूचित जाती प्रवर्गातील मातंग व इतर तत्सम समाजातील विद्यार्थी असावा, जे मी पहिल्या स्लाइडला तुम्हाला त्याबद्दल सांगितलं आहे. ठीक आहे. जवळपास जो प्रत्येक विद्यार्थी जो 10वी पास झालेला आहे यावर्षी आणि जो मातंग समुदायातील आहे, इतर तत्सम समुदायातील आहे, त्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी फॉर्म भरून घ्या, कारण नंबर लागण्याचे, तुम्हाला प्रवेश मिळण्याचे जास्तीत जास्त चान्स आहे. पण तो प्रवेश तुमचा टक्केवारीनुसार, गुणांकानुसार काय होईल, निश्चित होईल. ठीक आहे. त्यानंतर गुणाच्या आधारावर काय मिळेल, प्रवेश मिळेल आणि 8 लाख रुपयाची उत्पन्न मर्यादा आहे. ह्या सगळ्या पात्रता आहे. म्हणजे जे विद्यार्थी या प्रवर्गातील आहे आणि ज्यांच्या पालकाचं उत्पन्न काय आहे, 8 लाखाच्या खाली आहे, तो विद्यार्थी काय असेल, या योजनेसाठी पात्र असेल. मात्र 25मध्येच तो पास झालेला असावा, 2025मध्ये. ठीक आहे. चला मग प्रशिक्षणाबाबत विशेष बघूयात आपण की काय आहे प्रशिक्षणाबाबत विशेष. बघा, कालावधी प्रशिक्षणाचा 2 वर्ष असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर निर्वाह भत्ता तुम्हाला दरमहा, प्रत्येक माह असा 24 महिन्याकरिता प्रत्येक महिन्याला 6,000 रुपये निर्वाह भत्ता भेटणार आहे. कारण हे प्रशिक्षण जे आहे ते अनिवासी प्रशिक्षण आहे, म्हणजे तुम्हाला खाजगी संस्थेमार्फत काय केलं जाते, प्रशिक्षण दिलं जाते, पण अनिवासी आहे. तुम्हाला राहण्याकरिता व इतर तुमच्या खर्चाकरिता 6,000 रुपये काय मिळतं, निर्वाह भत्ता मिळतो. ठीक आहे. त्यानंतर पुस्तक संच जो आहे यासाठी तुम्हाला 5,000 रुपये मिळतील, जे तुमच्या थेट अकाउंटला जमा होतील. ठीक आहे, तुमच्या राष्ट्रीयकृत बँकेमध्ये. त्यानंतर प्रशिक्षण हे इथे जे मी बार्टीतर्फे केलं आहे हे आर्टीतर्फे आहे. आर्टी जे मी तुम्हाला आधीच सांगितलं नव्याने, आर्टीतर्फे म्हणजेच अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्थेतर्फे प्रायोजित संस्थेमार्फत दिले जाईल. यापूर्वी या प्रवर्गासाठी सुद्धा बार्टीतर्फेच प्रशिक्षण दिलं जात होतं, पण या वर्षापासून आर्टीची निर्मिती जे केली शासनाने त्या माध्यमातून तुम्हाला दिलं जाणार आहे. ठीक आहे. पुढे जे म्हणजे नीट व JEE mains व एडवान्ससाठी उत्कृष्ट शिक्षकाकडून तुम्हाला काय मिळणार आहे, याकरिता मार्गदर्शन मिळणार आहे आणि अशाच उत्कृष्ट संस्थेची निवड आर्टी मार्फत केली जाते. त्यानंतर आपण पुढे जाऊयात. बघा, तुम्हाला कुठलेही प्रश्न असतील कमेंटमध्ये टाका, त्याचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करत असतो. ठीक आहे. तर प्रश्न असतील तर कमेंट टाका, व्हिडिओला लाईक करा. अर्ज कसा करावा ते बघूयात आपण. आता नवीन नवीन आरटीचं काम असल्यामुळं तुम्हाला अर्ज हा बार्टीच्याच लिंकवर करायचा आहे, परंतु हा अर्ज तुमचा आर्टी मार्फत समजला जाईल. बघूयात मग अर्ज कसा करावयाचा आहे. हां, आर्टीच्या पोर्टलवर तुम्हाला इथे आर्टीच्या पोर्टलवर, ठीक आहे, ऑनलाईन लिंक भरून तुम्हाला काय करायची आहे, माहिती भरून घ्यावयाची आहे. ठीक आहे. त्यानंतर अर्ज करण्यासाठी संपूर्ण प्रक्रियेबद्दल जर तुम्हाला काही सविस्तर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही या नंबरवर मला संपर्क करू शकता. त्याबद्दल मी तुम्हाला हेल्प करण्याचा प्रयत्न करेल. जे आपले आपले काही मित्र आहेत जे सामाजिक भावनेतून काम करतात ते तुम्हाला याविषयी मदत करतील. हे नंबर्स आहे, या नंबरवर तुम्ही मला पण कॉल करू शकता. ठीक आहे, आणि ते तुम्हाला गाईड करतील. ठीक आहे. तर अर्ज कसा भरायचा आहे, ऑनलाईन लिंकवर जाऊन. मग हे लिंक कुठे मिळणार आहे तुम्हाला, माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक मिळेल. तर त्या लिंकवर जाऊन तुम्हाला फॉर्म भरून घ्यावयाचा आहे. त्याचा दिनांक किती आहे, शेवटची तारीख काय, ते आपण पुढे बघणार आहोत. चला बघा आता प्रशिक्षणाचे स्वरूप काय असणार आहे. अनिवासी, मी आधीच सांगितलं, राहण्याची सोय नसणार आहे, त्याकरिता तुम्हाला 6,000 रुपये स्टायफंड मिळणार आहे. ऑफलाईन प्रशिक्षण असणार आहे, तुम्हाला प्रत्यक्ष वर्गामध्ये जाऊन हे प्रशिक्षण घ्यावयाचं म्हणजे क्लास करायचे आहेत. अर्ज करण्याचा दिनांक काय तो बघूयात, बराच उशीर झाला. दिनांक आहे 1/7/2025 पासून तुम्हाला 30/7/2025 पर्यंत, म्हणजे अजून आजची तारीख 23 आहे जो व्हिडिओ बनवणे, अजून तुम्हाला 7 दिवस आहेत. या संपूर्ण दिवसामध्ये तुम्ही काय करा, प्रशिक्षणासाठी फॉर्म भरून घ्या. लगेच अर्ध्या तासात फॉर्म भरून होतो. ठीक आहे. त्यासाठी कुठले कागदपत्रे लागतात ते आपण पुढे बघणार आहोत. ऑनलाईन नोंदणी करण्यासाठी हे लिंक बघा, हे बार्टीचीच लिंक आहे आणि त्यांच्या नोटिफिकेशनमध्ये सुद्धा हेच, म्हणजे याच लिंकवर जाऊन तुम्हाला फॉर्म भरून घ्यावयाचा आहे. फक्त तुमचा प्रवर्ग सिलेक्ट करताना तो बरोबर मातंग समुदायातला कुठला प्रवर्ग आहे तो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. तर बघा cpetp.barti.in या लिंकवर जाऊन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. हे लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, त्यावर क्लिक केल्यानंतर थेट वेबसाईट ओपन होऊन जाईल. ठीक आहे, पुढे जाऊयात. बघा मग प्रशिक्षणासाठी केंद्र कोणते आहेत, जे आधीच पाहिले होते, एकूण 7 केंद्र आहे. यावर्षी नव्यानं एक केंद्र बनवण्यात आलं, जे आधी बार्टी दिलं जात होतं तर अमरावती केंद्र नव्हतं, पण यावर्षी अमरावती या केंद्रावर सुद्धा तुम्हाला प्रशिक्षण मिळेल. म्हणजे मुंबई, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, लातूर, अमरावती आणि नागपूर या केंद्रावर तुम्हाला काय मिळेल, प्रशिक्षण घेता येईल. संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थी या प्रशिक्षणाचा लाभ घेऊ शकतात मातंग प्रवर्गातील आरटीसाठी. ठीक आहे. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वरील एकूण 7 प्रशिक्षण केंद्रावर विद्यार्थ्यांनी काय करावे, अनिवासी प्रशिक्षण घ्यावे किंवा मिळेल त्यांना प्रशिक्षण. आपण पुढे जाऊयात, आपण शेवटच्या टप्प्यावर आहोत आता. बघा कागदपत्रे कुठली लागतात त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर 10वीची गुणपत्रिका लागेल, जे तुम्ही 2025 मध्ये या वर्षी पासआउट झालेले पाहिजे, तोच विद्यार्थी यासाठी पात्र असतो. त्यानंतर 11वीला तुम्ही प्रवेश केला त्या संबंधातलं त्या महाविद्यालयाचा तुम्हाला बोनाफाईड सर्टिफिकेट लागतं. त्यानंतर जात प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेट, याकरिता तुम्हाला कास्ट सर्टिफिकेटचीच आवश्यकता आहे, व्हॅलिडिटीची आवश्यकता नाही, कास्ट सर्टिफिकेट असलं तरी चालतं. ठीक आहे. त्यानंतर बघूयात रहिवासी प्रमाणपत्र, ज्याला तुम्ही डोमेसिल सर्टिफिकेट म्हणतो आपण, ते तुम्हाला लागेल. उत्पन्नाचा दाखला लागेल आणि तुमचं उत्पन्न 8 लाखाच्या खाली असावं. ठीक आहे. त्यानंतर आधार कार्ड लागेल, पासपोर्ट साईज फोटो लागतील आणि SBI बँकचं पासबुक लागेल. हे नंतर दिलं तरी चालतं, पण इतके जे आहेत डॉक्युमेंट तुम्हाला कंपल्सरी फॉर्म भरण्याकरिता लागतात. ठीक आहे. तर बघा, कुठलेही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट करा. अशा पद्धतीनं या वर्षापासून अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था तर्फे आपल्याला काय दिल्या जात आहे? प्रशिक्षण दिल्या जात आहे. तर या प्रशिक्षणाचा सगळ्या विद्यार्थ्यांनी काय करा, लाभ घ्या. ठीक आहे. तुमची हे बॅच ऑगस्ट 2025 ते जून 2027पर्यंत असणार आहे. मी प्रवीण भीमटे, Vidyarthi Mitra नावानं आपलं यूट्यूब चॅनल आहे, तर मी या सर्व प्लॅटफॉर्मवर तुम्हाला उपलब्ध आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त या प्रवर्गातील विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला माहितीस्तव मी घेऊन येत असतो, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कुठलीही अडचण तुम्हाला संबंधित विषयासंबंधित आली ज्यावर मी व्हिडिओ बनवला आहे, तर या नंबरवर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. प्रवेश प्रक्रिया कशी करायची, कसा फॉर्म भरावा याचा, यासाठी आम्ही तुम्हाला मदत, मी तुम्हाला स्पेशली मदत करीन. तर या नंबरवर तुम्ही मला संपर्क करू शकता. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.